प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र सावनीच्या अनेक अनुभवातून मुक्ता शहाणी झालेली असते. ती जरी सावनीला घरी घेऊन येते तेव्हा सावनीला घरी घेऊन आल्यावरती सावनी तिला म्हणते, खरंच thank you Mukta, म्हणजे ना तू त्या दिवशी घरी तिकडे आलीस ना त्या झोपडपट्टीत, त्यामुळे आदित्यला कोणीतरी आधार भेटला, नाहीतर माझी अवस्था खूप बिकट होती. निर्लज्ज सावनी निर्लज्जपणे मुक्तासोबत बोलत असते आणि मुक्ता मात्र तिला सांगते, सावनी मी म्हणजे आई इथे मम्मींचा तुम्हाला ठेवायला खूप विरोध आहे, त्यामुळे मी फक्त आदित्यसाठी तुम्हाला इथे आणलंय. आणि यावरती सावनी म्हणते, हो मला याची कल्पना आहे, तू काळजी करू नकोस. यावरती आता मुक्ता म्हणते, मी काळजी नाही करत आहे, पण तुम्ही तुमची कुठेतरी बाहेर राहण्याची सोय करा, जेणेकरून तुम्हाला तुम्हाला छोटाच मोठा जॉब करता येईल आणि तुम्ही एकट्याच बाहेर राहा. आधीला सध्या इथे राहू दे, तुम्ही व्यवस्थितपणे रूम घेऊ शकलात, व्यवस्थित सेटल झालात, त्यासाठी मी तुम्हाला मदत करेन, पण या घरामध्ये तुम्ही राहणार राहू शकणार नाही, कारण याच्याच आधी मी माझ्या कुटुंबाच्या विरोधात जात तुम्हाला भरपूर साथ दिले आणि त्याचे खूप वाईट परिणाम मला भोगायला लागलेत आणि त्यामुळे मी मम्मींना वचन दिलंय की तुम्ही या घरामध्ये थांबू शकत नाही फार काळ, तुम्हाला मुदत दिली जाते. यावरती आता सावनी मनातल्या मनात विचार करते, ही मुक्ता ही मुक्ता मला मुदत देणार का? आणि सावनी म्हणते, हो ग, तू काळजी करू नकोस, मी आता जॉब बघत आहे, असं म्हणत सावनी नाटक करत असते. तोपर्यंत इंदिरा सांगते, आधी आधी तू इथेच राहायचं आहेस, तू बिलकुल काळजी करू नकोस, तू आमचा आहेस, हे घर तुझं आहे, या घरात तुला जे हवं जे नको ते सगळं मिळेल. आधी म्हणतो, माझं घर? यावरती इंदिरा म्हणते, हो. यावरती आधी म्हणतो, पण माझं घर तर हर्षवर्धनच्या घरी होतं ना. यावरती आता मात्र इंदिरा म्हणते, तो ना बाप बनण्याच्या कधीच लायक नव्हता, तुला तुझी फॅमिली हवी आहे ना, तू इथे राहा. त्यावरती आधी म्हणतो, मग माझी मम्मा? त्यावरती आता इकडे इंदिरा सांगते, हे बघ, तुझ्या मम्माला सध्या बाहेर जाऊ दे, तुझी मम्मा कशी दारू पिऊन पडली होती तू बघितलंस ना, आणि त्यामुळे तुझ्या मम्माला तिला स्वतःला सिद्ध करू दे. आदित्यला पण हे म्हणणं पटतं. आदित्यला कुठेतरी वाटतं की इथे सईची काळजी घेताना ही मुक्ता किती काळजी घेते आणि माझी मम्मा मला तिकडे रस्त्यावरती टाकून कचरपट्टीच्या इथे पडली होती, असा विचार करत आदित्यच्या मनामध्ये हळूहळू आता मात्र पाईलअप व्हायला लागतं. त्यावरती आता इकडे मुक्ता येते आणि ती म्हणते, काळजी करू नको आधी बाळा, लगेच काही तुझी मम्मा जाणार नाहीये, तिला चांगलं घर मिळेपर्यंत ती इथे थांबेल आणि तुला ज्यावेळेला तिला भेटावंसं वाटेल ना तेव्हा तू तिकडे जा, तिकडे राहा, इकडे हवंसं वाटलं तर इकडे राहा, ती तुला भेटायला येईल, तू बिलकुल काळजी करू नको. आधी विचार करतो, खरंच मुक्ता आंटी मला किती चांगल्या पद्धतीने समजवत आहे. तोपर्यंत इकडे हर्षने जी वकिलांसोबत हात मिळवणी केलेली असते की पंचवीस लाख मी तुम्हाला देतो आणि ते पंचवीस लाख देऊन तुम्ही सावनीला पूर्णपणे हरवा, म्हणजे मला सावनीला एक दमडाही देता कामा नये. हर्षकडे गडगंज संपत्ती जरी असली तरी आता हर्ष सावनीला द्यायला ती तयार नसतो, पण तीच संपत्ती मिहिकासाठी खर्च करायला तयार असतो. इकडे आता मिहिका या दोघांचं बोलणं ऐकते आणि या हर्षवर्धनला सावनीला काहीही द्यायचा नाही म्हणून पंचवीस लाख रुपये द्यायला तयार झालाय आणि याने पैशाच्या जोरावरतीच हे सगळं केलेलं आहे. हे आता मिहिकाला समजतं आणि माझ्या माणसांपासून ह्याने तोडलंय, माझ्या माणसांपा खूप त्रास दिलाय, आता याला रस्त्यावरती नाही आणला ना तर मी नावाची मिहिका नाही. याने याने खोटे माझ्या जिजूंच्या स्टोर रूममध्ये दागिने ठेवून त्यांना इन्कम टॅक्सची धाड पडून जेलमध्ये पाठवलं होतं. यांनी यांनी पार्टीमध्ये मुक्ताताईला बोलवलं आणि तिच्यावरती तिच्यावरती अन्याय केला. या सगळ्याचा मी बदला घेणार असं म्हण मिहिका हर्षवर्धन ती चिडलेली असते. या घरात आणून मला नुसतं शोपीस बनवून ठेवलंय. यावरती हर्ष म्हणतो, मग तुला हवं तरी काय? मिहिका सांगते, काय करू मी या घरामध्ये? मला बाहेर जायचं असेल तर माझ्याकडे ना क्रेडिट कार्ड ना माझ्याकडे काहीही नाही आहे, तर मी काय करू बाहेर जाऊन? काही खरेदी करायचं म्हटलं तर काय करणार आहे मी? हर्ष म्हणतो, तुला जे हवे ते मला सांग, मी तुला आणून देईन. यावरती मिहिका म्हणते, अच्छा म्हणजे आता तुझ्या इशाऱ्यावरती मी नाचत राहू का? तुझ्या कठपुतळीप्रमाणे मी नाचत राहू का? तू मला सांगणार की हे हवे मी हे आणून देतो, ते हवे मी ते आणून देतो आणि मी त्याप्रमाणे नाचू? अजिबात नाही, मी आता तुझ्या ह्याच्यावरती नाचणार नाही. मला ना खरंच मला या सगळ्यामध्ये ना असं वाटतंय की स्त्रीमुक्ती संघटनेकडे जावं आणि त्यांना सांगावं की माझा नवरा मला खर्चाला पैसे देत नाही आहे, मला घरात डांबून ठेवतोय. यावरती हर्ष म्हणतो, असं कोण म्हटलं की तुला घरात डांबून राहायचं आहे? एक काम कर, क्रेडिट कार्ड देऊ का तुला? मी माझ्या क्रेडिट कार्डचा नंबर देतो, तुला जे हवं ते शॉपिंग कर, चालेल? मिहिकाला तेच हवं असतं. मिहिकाला हर्षचं क्रेडिट कार्डच हवं असतं आणि क्रेडिट कार्ड घेऊन आता मिहिका हर्षला अद्दल घडवण्यासाठी तयार असते. आता मात्र इकडे हर्षला कल्पना पण नसते की एवढीशी चिमुरडी मिहिका, जिला आपण खोट्या रिपोर्टचं भय दाखवून लग्न केलंय, ती आपल्या विरोधात इतकं काही करू शकते. आता मिहिका सज्ज झालेली असते. आता मात्र हर्षला माहीत नसतं की मिहिका कार्ड घेऊन काय काय करणार आहे ते. मग मिहिका शॉपिंगसाठी जाते आणि इकडे हर्षला जबरदस्त झटका बसतो. आता इकडे ज्या वेळेला हर्ष सत्यमला फोन करतो आणि चल हे ना घरामधले रोजच्या त्रासांनी खूप व्याप झालाय, म्हणजे ही सावनी होती ना, ही सावनी जरा तरी मूर्ख होती, म्हणजे तिला काय हवंय काय नको हे थोडंफार दिलं तरी चालत होतं, पण ही ही तर डायरेक्ट महिला मुक्ती संघटनेकडे जाण्याच्या गोष्टी करते. यावरती सत्यम म्हणतो, बघ बरं नाकापेक्षा मोती जड होईल बरं का, म्हणजे या सगळ्यामध्ये जर तिला वेळीच आवर नाही घातलास ना तर तुझ्या अंगाशी येईल. असं बोलणं चालू असताना दहा हजार रुपये क्रेडिट कार्डमधून खर्च झाल्याचा मेसेज आता हर्षवर्धनला येतो. दहा हजार रुपये पहिल्यांदा खर्च होतात आणि त्यानंतर डायरेक्ट दहा लाख रुपये खर्च झाल्याचा आता त्याला मेसेज येतो. दहा हजार झाल्यावरती त्याला वाटतं की ठीक आहे, ही काय सावनी एवढी एक्सपेन्सिव्ह नाही आहे, कारण सावनीच्या बॅगच खूप पन्नास साठ हजाराच्या बॅग असायच्या, पण ही दहा हजारात पटते म्हणजे ठीक आहे. पण दुसऱ्या वेळेला दहा लाखाचा ज्या वेळेला मेसेज येतो त्यावेळेला हर्षवर्धन हादरतो. दहा लाख रुपये सिरियसली, आणि ते पण काही तासामध्ये? एवढी तर खरेदी सावनीने पण याआधी कधी केलीच नव्हती. दहा लाखाचं काय घेतलं हिने? आणि बघता बघता परत दोन लाख, परत एक लाख असे आता क्रेडिट कार्डमधून पैसे गेल्याचं किंवा क्रेडिट कार्डमधून क्रेडिट घेऊन खर्च केल्याचा हर्षवर्धनला मेसेज येतो. सत्यम म्हणतो, तेच तुला सांगायचा मी प्रयत्न करतोय, ही मिहिका तुला खूप डोईजड होणार आहे, तुला या सगळ्यामध्ये खूप त्रास होईल, अरे तुला भिकेला लावेल ती, तुला सावनी परवडली असं म्हणण्याची वेळ येईल. हर्षवर्धन म्हणतो, नाही, मी तिला आता जाब विचारणार आहे. यावरती सत्यम म्हणतो, पण तू तुला तुझ्या क्रेडिट कार्डचा पासवर्ड का दिलंस? यावरती हर्ष म्हणतो, बोलता बोलता तिने माझ्याकडून ते काढून घेतलं. सत्यम म्हणतो, आत्ताच्या आत्ता तिला जाब विचार. असं म्हटल्यावरती हर्ष आता इकडे मिहिकाला फोन करून बोलावून घेतो. मिहिका रागारागात घरी येते आणि काय, मी मॉलमध्ये शॉपिंगला गेले होते, मला फोन करून बोलवून घेण्या इतकी अर्जन्सी काय आली, असं म्हणत मिहिका तावा तावा चिडलेली असते. त्यावरती हर्ष म्हणतो, शांत हो शांत हो, अगं पैशावरती पैसे खर्च होत आहेत, एवढा खर्च का केलास? यावरती मिहिका म्हणते, का आता तुला मी खर्च पण करू नये म्हणजे मी तुला ह्या घरात फक्त बसूनच राहावी असं वाटते. त्यावरती हर्ष म्हणतो, असं तुला कोण म्हटलं, मी तुला बोललो का? यावरती मिहिका म्हणते, नाही नाही, मी तुला मगाशी म्हटले होते की महिला मुक्तीकडे जाते, माझा नवरा मला खर्चाला पैसे देत नाहीये. त्या दिवशी ती सावनी इथे येऊन काय सांगून गेली मला की मी उतरण टाकलेल्या वस्तू त्याच घालायची तुझी लायकी आहे, मला जुन्या साड्या जुने ड्रेस हे देऊन गेली. तिने वापरलेले कपडे दिले, कारण तिने म्हटलंय की मी हर्षला वापरले आणि हर्षला वापरले म्हणून तुला आता देऊन फेकती आहे. तुला आणि तुझ्या बहिणीला सवय आहे वापरलेल्या गोष्टी वापरायची, वापरा तुम्हीच, असं म्हटलेली ती मला, त्यामुळे मला वापरलेल्या गोष्टी कोणत्याच आता नको आहेत. हर्ष म्हणतो, म्हणजे काय तुला म्हणायचंय, आत्ता तर आपलं लग्न झालंय ना. मिहिका म्हणते, अजून तुझ्याबद्दल मी तेवढा विचार नाही केलेला आहे, पण हा विचार मी घरातल्या वस्तूंबद्दल केलेला आहे. मला सावनीने आणलेला तिच्या पसंतीचा टी व्ही नको आहे, मला सावनीने आणलेला तिच्या पसंतीचं फ्रीज नको आहे, मला सावनीने आणलेलं तिच्या पसंतीचा वॉशिंग मशीन पण नको आहे. ए सीपासून सगळं मी नवीन खरेदी करणार आहे आणि त्याचीच सुरुवात केली. ही तर फक्त झलक आहे, मला पूर्ण घर बदलून टाकायचं आहे. यावरती हर्षवर्धन चांगलाच हादरतो आणि सावनीने हिला बोलल्याचा चांगलाच परिणाम झालेला हिच्यावरती दिसतोय. हर्ष म्हणतो, अगं पण आत्ता दोन फ्रीज, दोन टी व्ही, दोन वॉशिंग मशीन हे आपल्या घरात आपल्याला करायचे तरी काय? यावरती मिहिका म्हणते, तुला मी सांगितलं ना, मला माझं नवीन घर, मी नवीन नवरी आहे ना, तर नवीन पद्धतीने मला माझं घर सजवायचं आहे. काय प्रॉब्लेम आहे का तुला? म्हणजे आता तुझ्याकडे इतका पैसा असून सुद्धा तुझी बायको इतकं सुद्धा करू शकत नाही की तिला या सगळ्यामध्ये हवे त्या गोष्टी आणून हवं तसं घर सजवता येईल. हे सगळं मला आता तुझं वागणं पटत नाही आहे हर्ष. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हर्ष हा हार मानतो आणि म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, तुला जे काही करायचं ते तू कर, तुला जशा पद्धतीने घर सजवायचं तसं तू सजव. मग मिहिकाचा मोर्चा वळतो तो म्हणजे आता इकडे सत्यमकडे. सत्यमला ती म्हणते, तुम्ही इथे काय करताय? तुम्ही इथे येऊन माझ्या नवऱ्याचे कान भरताय का? हर्ष म्हणतो, नाही अगं, तो असं काही करत नाहीये. मिहिका म्हणते, असं काही करत नाही मग इथे काय करतोय? सत्यम म्हणतो, मी का त्याचे कान भरीन? यावरती मिहिका बोलते, मी येता येता दारातून ऐकलं की तुम्ही म्हणत होतात की बायकोला जाब विचार. हे बघा, आमच्यामध्ये भांडण लावायचं काम केलं तर मी महिला मुक्तीकडे तुमचा पण हे करेन. आता सत्यमला पण ती धडा शिकवायला कमी करत नसते. या सत्यमने मुक्ताला जेलपर्यंत पोहोचवलेलं असतं खोटी केस करून त्या आणि तिचं लायसन रद्द केलेलं असतं. त्या सत्यमला धडा शिकवायला मिहिका सज्ज झालेली असते. आता मात्र ही मिहिका सळो की पळो करून सोडत असते आणि हर्षला महिला मुक्तीचा सारखा सारखा ती धाक दाखवत असते. आणि बायको असल्यामुळे आता ती याने मला मारलं किंवा याने मला डांबून ठेवलं असं कोणत्याही प्रकारचे आरोप करू शकत असते. त्यामुळे हर्षवर्धन चांगलाच टरकून असतो. मिहिका म्हणते, मला सगळे घराचं हे बदलायचं, काही प्रॉब्लेम आहे की देऊ वस्तू परत आत्ताच्या आत्ता? नाही. हर्ष म्हणतो, नाही नाही, तुला जसं घर सजवायचं तसं तू घर सजव. असं म्हणत ते क्रेडिट कार्ड आता मात्र इकडे सावनीकडेच सावनीकडे असलेले सगळे ब्लॉक झाले असले तरी आता मिहिकाकडे क्रेडिट कार्ड येतं. खर्चावरती खर्च चालू असतो, घरामध्ये नवीन वस्तू येत असतात, जुन्या वस्तू बाहेर टाकून दिल्या जातात. आता हे असतं एका क्रेडिट कार्डचं. पण आता मिहिकाने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. मग ज्या वेळेला हर्ष निघून जातो तेव्हा मिहिका विचार करते, आता काहीही झालं ना तरी या हर्षच्या नाड्या माझ्या हातात आहेत. ज्या पद्धतीने प्रत्येक माझ्या माणसाला यांनी त्रास दिला, ज्या पद्धतीने मिहीरच्या समोर मला प्रेझेंट केलं, माझ्या मिहीरचा रडका चेहरा अजूनही माझ्या समोर आहे. आता या हर्षला मी असा हे करणार आहे की पूर्ण हर्षवर्धन अधिकारी हे नाव पूर्ण बिझनेस वर्ल्डमध्ये बदनाम होईल, बँकरप्ट होईल आणि ह्याच्यावरती सुद्धा इन्कम टॅक्सची धाड पडणार. मिहिकाचं सतरावरती सत्र सुरू असतं, खर्चावरती खर्च सुरू असतो आणि आता उधळपट्टी आणि याने हर्ष वैतागून जातो. हिच्यापेक्षा सावनी बरी असं त्याला वाटायला लागतं. तोपर्यंत माधवी घरी आलेली असते. माधवीला समजतं की मुक्ताने इकडे आता आणून ठेवले ते म्हणजे सावनीला. माधवीच्या रागाचा पारा चढतो. ती मुक्ताला म्हणते, मूर्ख मुली, मी मला तर आता असं वाटते की मी तुझ्यावरती खरंच काही संस्कार करण्यात कमी पडले. इतकं सगळं घडून गेलं तरी त्या सावनीला इकडे आणायला तुला काहीच नाही वाटलं.
आता एक तर मिहिकाचं आयुष्य बर्बाद झालंय, मिहीरचं आयुष्य बर्बाद झालंय आणि या सगळ्यामध्ये आता तुझं आयुष्य बर्बाद करून घ्यायची वेळ आली का? ते काही नाही, आत्ताच्या आत्ता सावनीला घराबाहेर काढ असं म्हणत आता मात्र इकडे रागारागात माधवी कोळ्यांच्या घरी येते आणि इंद्राताई, अहो तुमच्या सुनेला जरा अक्कल शिकवा, नाहीतर हिला डोक्यामध्ये प्रकाश पाडा आणि ते दोन रट्टे ठेवून द्या, पण हिला सांगा की ह्या सावनीला इथे आणणं किती धोकादायक आहे. इंद्रा म्हणते तुमच्या पोरीला सांगून सांगून मी दमले. मग माधवी सावनीचा हात धरते, तिला फरफटत नेते. मुक्ता म्हणते खबरदार आई, हे माझं घर आहे, माझ्या घरामध्ये येऊन तू अशी माझ्या माणसांना अजिबात बोलू शकत नाहीस. मग पुरुषोत्तम येतो. माधवी म्हणते काय, ही तुझी माणसं सावनी आणि आम्ही परके. माधवी खूप चिडते आणि मुक्ता, आज जे बोललीस ना त्याच्यामुळे मी खूप हर्ट झाले, पण तुला असं वाटत असेल की तू मला असं काही बोलशील, मी इथून निघून जाईन आणि पुन्हा येणार नाही, अजिबात नाही. मला तुझी ट्रॅक माहिती आहे की तू मुद्दाम हे सगळं बोलणार, मग मला राग येणार, मग मी निघून जाणार आणि तुझ्या भानगडीत पडणार नाही, असं जर तुला वाटत असेल ना तर असं बिलकुल घडणार नाही आहे. मी तुझ्या या ट्रिकला बिलकुल भुलणार नाही आहे. आता न ह्या सावनीला कशी घराबाहेर काढते ते मी बघ. मग मुक्ता सांगते ही ना आत्ताच्या आत्ता जॉब शोधून निघून जाणार आहे आणि इकडे आता जॉब शोधण्यासाठी सावनी बाहेर पडणार, पण सावनीला कसलाही अनुभव नसल्यामुळे आता ती रस्त्यावरती ठोकर खात बसणार. पण आदित्यला समजलेलं आहे की सावनीपेक्षा मुक्ता चांगली आहे आणि इकडे मिहिकाच्या धडाक्यामुळे आता मात्र हर्षवर्धन बँकरप्ट होणार आहे. आता इन्कम टॅक्सची धाड पडणार आहे आणि अजून काय काय गोष्टी घडणार, मिहिका काय काय कमाल करणार, पाहणं फार रंजक ठरणार.